श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, नवनाथ महाराजांबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य दत्तछंद या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, म्हणजे सर्व माहिती आपल्याला मिळेल. आज आपण काय बघणार आहोत? आज आपण बघणार आहोत गुरुचरित्र अध्याय 14वा आणि 18वा संकल्पयुक्त कसा करावा याबद्दल आपण सर्व माहिती घेणार आहोत. तर 14वा अध्याय कशासाठी आहे आणि 18वा अध्याय कशासाठी आहे? एक सेवेकरी ताई आहे, त्यांचं मला हे आलं होतं की तुम्ही 14वा अध्याय सांगा, महत्त्व सांगा, आणि 18वा अध्यायाचं पण मी सांगणार आहे. तर 14वा अध्याय आपल्याला कशासाठी आहे की ज्या व्यक्तीला अति संकट आहेत, प्रचंड संकट आहेत, की त्या संकटातनं आता तो व्यक्ती बाहेरच पडू शकत नाही, अशा वेळेला 14वा अध्यायाचा आपण संकल्पयुक्त 24 दिवस, सलग 24 दिवस संकल्पयुक्त 14वा अध्याय वाचू शकतो. संकट म्हणजे कुठली? अनेक प्रकारची संकट आहेत. मग उद्या म्हणणार तुम्ही जेलमध्ये गेले, कोण मारामाऱ्या केल्या, म्हणजे ती संकट का? ती संकट नाही. मला त्यातनं वाचवावं तसं नाही. संकटसुद्धा शुद्ध संकट असलं पाहिजे. म्हणजे आर्थिक चणचण आहे किंवा एखाद्या जीवावर बेतलेलं आहे, खूपच अति संकट आहे, आर्थिक संकट आहे, नोकरी आहे, व्यवसाय आहे, त्याच्यानंतर लग्न आहेत, ह्या गोष्टी आहेत. बरेच प्रकारचे संकट असतात, पण शुद्ध संकट असलं पाहिजे. असं चोऱ्या माऱ्या केल्या, हे केलं, मग त्यांना मला वाचवा, मग मी गुरुचरित्र वाचतो, असं नाही. हे संकट नाही. तर त्यांनी संकल्पयुक्त 14वा अध्याय गुरुचरित्राचा वाचावा. मग कसा वाचावा? संकल्प कसा करावा? संकल्प म्हणजे काय करायचं? संकल्प म्हणजे पळी भांडं घ्यायचं, तामण घ्यायचं, एक फुल अक्षता घ्यायची आणि फुल अक्षता घ्यायची हातामध्ये आणि महाराजांना विनंती करायची की माझ्याकडनं सलग 24 दिवस, अति संकट असेल तर 24 दिवसात तुमचं होणारच नाही पूर्ण. त्या 24 दिवसात कुठले ना कुठले तरी तुम्हाला अडचणी येतील, प्रॉब्लेम येतील. महिलांचे 5 दिवसाचे, 4 दिवसाचे प्रॉब्लेम सोडले तर त्या दिवसात वाचायचं नाही. गुरुचरित्र संध्याकाळी वाचलेला कुठलाही अध्याय संध्याकाळी वाचायचा नाही, संध्याकाळी चालत नाही, सकाळीच वाचायचा. सुचिरभूत व्हायचं, व्यवस्थित महिलांनी साडी वगैरे नेसायची आणि पुरुषांनी सोळं नेसायचं. न खाता पिता रोज एक अध्याय वाचला तरी चालतो. 24 दिवसाचं कसं करायचं त्याचा संकल्प सोडायचा. हातात पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायच्या, फुल घ्यायच्या, आपलं गोत्र म्हणायचं. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा, गोत्र म्हणायचं, आपलं नाव म्हणायचं आणि 24 दिवस मी ही सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्या ही सेवा. महाराजांना विनंती करायची आणि 24 दिवस करायची. ज्यांचं संकट जास्त आहे त्यांच्याकडनं ती सेवा होण्यामध्ये खूप खंड पडेल.
खूप खंड पडेल, पण डगमगायचं नाही. स्वतः महाराज बरोबर आहे. तुम्ही महाराजांचं कौतुक करताय. जसं 14व्या अध्यायात काय दिलेलं आहे, सायंदेव, सायंदेवांचं संकट महाराजांनी कसं दूर केलं, त्यांना यवन राजापासनं कसं काय मृत्यूतनं बाहेर काढलं, यवन राजाच्या ह्याच्यात होते ते, तलवारीने यवन राजा त्यांना मारणार होता सायंदेवांना, तर त्यातनं महाराजांनी त्यांना कसं मुक्त केलं. तर अतिसंकट असेल तर सायंदेवांसारखं तुम्हाला महाराज, दत्त महाराज बाहेर काढतील. तर त्यासाठी तुम्हाला नित्यनियम पाहिजे आणि नुसतं बोटं फिरवायची म्हणून नाही. बरेच जण म्हणते मोबाईलमधनं वाचलं चालेल का? अजिबात नाही. मोबाईलमधनं अध्याय वाचायचे नाही. मार्केटमध्ये पुस्तकही आहेत, 14वा अध्याय, 18वा अध्याय आहे. नाहीच तुम्हाला पुस्तक जमलं, मोबाईलमध्ये आहे, तर एक काम करा, मोबाईलमध्ये जे तुमच्या ह्याच्यात आहे त्याची प्रिंट काढा. ती प्रिंट काढायची, पाटावर ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं, संकल्प सोडायचा आणि 24 दिवस अखंड वाचायचं. मग 24 दिवस झाल्यानंतर वाचलं तर चालतं का? चालतं. रोज अध्याय वाचा, रोज अध्याय वाचा, काही हरकत नाही. फक्त महिलांचे जे प्रॉब्लेम आहेत त्या दिवसात वाचू नका. दुसरी गोष्ट, 18वा अध्याय. 18वा अध्याय कशासाठी आहे? 18वा अध्याय हा आर्थिक चणचण दूर करण्यासाठी आहे, लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग आहे. 18व्या अध्यायामध्ये जे लिहिलं आहे त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग होतो. तुमचे धंद्यामध्ये असतील, नोकरीचे प्रॉब्लेम असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, हे हळूहळू कमी व्हायला मदत होते. मग तुम्ही म्हणणार मी काहीच करत नाही, मी 18वा अध्याय रोज वाचतो, काहीच करत नाही, अडला आली ते खाटल्यावर, असं नाही होणार. तुम्हाला कर्म करावं लागेल, त्यासाठी काहीतरी करावं लागेल, नोकरी करावं लागेल, धंदा करावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला पैसा येणार नाही. घरी बसून पैसा येणार नाही, नुसता अध्याय वाचून पैसा येणार नाही. त्यासाठी कष्ट करावं लागतील, कर्म करावं लागतील, मग तुमच्या याच्यामध्ये वृद्धी होईल पैशामध्ये, आर्थिक चणचण असेल तर. तर ह्या दोन्ही गोष्टी आहेत, हे रोज तुम्ही वाचू शकता सकाळी उठल्यावर. याला काही असे बंधनं नाही किंवा कुठलं काही नियम नाही आहेत जास्त. फक्त न खाता पिता रोज सकाळी वाचायचं. तुम्ही या गुरुवारपासून सुद्धा चालू करू शकता 14वा अध्याय आणि 18वा अध्याय. अति संकट असेल तर 14वा अध्याय वाचा. आणि आर्थिक जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील, आर्थिक अडचणी असतील, लग्नामध्ये, नोकरीमध्ये असेल, लग्नामध्ये सुद्धा प्रॉब्लेम असतील, तर तुम्ही 18वा अध्याय वाचू शकता. वाचताना नुसतं बोटं फिरवायची नाही, मोठ्यांनी वाचायचं. कुठलाही अध्याय संध्याकाळी वाचायचा नाही, सकाळी वाचायचा. कुठलाही अध्याय असू दे तो सकाळीच वाचायचा, संध्याकाळी वाचायचा नाही. न खाता पिता वाचलं गेलं पाहिजे अनुष्यापोटी. तुम्ही पेय पिऊ शकता, पाणी, चहा, दूध, कॉफी हे पिऊ शकता, पण खायचं काहीही नाही. महाराजांची पूजा करायची. जर तुम्ही 24 दिवसाचं संकल्प सोडलाय तर त्या काळात तुमची जशी संकट आहेत तसा तुम्हाला अनुभव येईल. जर अडचणी आल्या तर घाबरायचं अजिबात नाही, स्वतः महाराज सोबत आहेत, कशाला घाबरायचं? महाराज अजूनही आहेत, दत्त महाराज अजूनही आहेत, त्यामुळे घाबरायचं नाही. स्वतः महाराज असताना कुठलीही काळजी करायची नाही. नामस्मरण जास्त ठेवायचं, कुठलेही विचार आणायचे नाही. भीती कमी होते हळूहळू. जर 14वा रोज अध्याय वाचला आणि 18वा अध्याय वाचला तुम्ही तर भीती कमी होते, चेहऱ्यावर तेज येतं एक प्रकारचं. त्यामुळे रोज वाचला तरी काही हरकत नाही, फक्त मोठ्यांदी वाचायचा, मनातले मनात नाही वाचायचा. मोठ्यांदी का, तर आपल्यातले ते वाचतोय आपण शब्द, त्याच्या लहरी असतात, त्या लहरी, ते शब्द, त्याचे वेव्ज, पॉझिटिव्हिटी ती घरात पसरते. त्यासाठी मोठ्यांदी वाचन करणं महत्त्वाचं आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही वाचू शकतं, त्याला बंधन नाही आहे. फक्त सकाळी वाचा, संध्याकाळी वाचू नका. मोबाईलमधनं वाचू नका, त्याची प्रिंट काढा, पूजा करा आणि मग वाचायला चालू करा. आणि रोज वाचलं, 24 दिवसानंतर तुमचं हे झालं, संकल्प पूर्ण झाला. जर तुम्हाला वाटत असेल, काही जणांना वाटत असेल की मी काय मग आता संकल्प झाला, मग मला काहीतरी द्यावंसं वाटते, कोणाला दान करावंसं वाटते, ठीक आहे ना, दान करा. 2 माणसं जेवतील, 2 ब्राह्मण जेवतील असे, किंवा काही तुम्ही दान करू शकता. पैशाच्या रूपातच दान करायला पाहिजे असं काही नाही. अन्नधान्य आहे, कपडे आहेत, काहीही कुणालाही दान करू शकता संकल्प पूर्ण झाला म्हणून. दत्त मंदिरात दान करू शकता, कुठेही दान करू शकता, काहीही बंधन नाही. तर 18वा अध्याय आणि 14वा अध्यायाबद्दल ही आज माहिती सांगायची होती. तर ज्यांना काही प्रश्न असतील, शंका असतील तर अबाउटमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला मला व्हॉट्सॲप करावं. महाराजांच्या कृपेने, आज्ञेने आपल्या शंकांचं निरसन करण्यात येईल. तर झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.